तर मंडळी नमस्कार. आज आपण ओल्या बोंबलाचं आंबट करणार आहोत. तुम्ही कधी बनवलं आहे का असं आंबट? आणि बनवलं असेल तर तुमची जी काही रेसिपी आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तर आपली पद्धत ही आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मिरची, आलं, लसूण आणि थोडी कोथिंबीर असं आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे आणि पाणी न टाकता असं सरसरीत वाटून घ्यायचं. आता इथे मी बोंबलाचे तुकडे घेतले आहेत. झालं कसं, बोंबलाचे तुकडे घेतले तेव्हा कॅमेरा ऑफ होता आणि मी हळद वगैरे टाकून घेतलं, त्यामुळे ते हळदीसारखे पिवळे दिसत आहेत. बरं ठीक आहे. आता मी पातेल्यामध्ये बोंबील टाकले, केलेला मसाला, हळद, मीठ, मसाला, लाल तिखट म्हणजे आणि गरम मसाला असं सगळं टाकून एकत्र करून घेतलं. ओके. त्यानंतर मिक्सरचं भांडं होतं, त्याच्यामध्ये तो मसाला जो चिकटलेला होता तो काढण्यासाठी थोडं पाणी टाकलं आणि ते पाणीसुद्धा बोंबील ज्या पातेल्यामध्ये आहेत त्या पातेल्यामध्ये ओतलं. सर्व साहित्य अगदी व्यवस्थित एकजीव करून घेतलं, कारण की हा जो काही मसाला आपण तयार केलेला आहे म्हणजे मसाल्याचं पाणी, ते मध्ये हे बोंबीलचे जे तुकडे आहेत ना ते पूर्ण मुरवाय मुरवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आंबटपणासाठी दोन कोकमाचे तुकडे टाकले, थोडंसं तेल टाकलं, दोन तीन चमचे. फार काही तेल या रेसिपीसाठी लागत नाही, कारण की ह्याला फोडणीच द्यायची नाही आहे त्यामुळे. आणि एक पंधरा मिनटं झाकून ठेवलं. पंधरा मिनटानंतर मासे मुरले असतील त्यामुळे झाकण काढलं आणि असंच्या असं टोप पातेलं जे आहे ते उचलायचं आणि गॅसवर ठेवायचं. इतकी सोपी रेसिपी आहे की कुणीही करू शकतं. त्यामध्ये नाही फोडणी द्यायची आहे, नाही काही करायचं आहे, पण जी टेस्ट लागते ना ती अमेझिंग असते. बरं, गॅसवर ठेवलं, झाकण ठेवलं आणि मग शिजू दिलं. तर पहिल्यांदा मी झाकण काढलं तेव्हा थोडं पाणी पाणी होतं आणि बोंबील शिजले होते, पण तरीसुद्धा पाण्याचं प्रमाण बऱ्यापैकी आहे त्यामध्ये. त्यामुळे मी पुन्हा झाकण ठेवलं आणि अगदी व्यवस्थित शिजू दिलं. आत्ता काय झालं बघा, तेल आहे ना ते वरती सुटलेलं आहे, त्यामुळे आपली ही जी डिश आहे ना ती व्यवस्थित शिजलेली आहे. यामध्ये ना चमचा फिरवायचा नाही. चमचा फिरला फिरवला की जे बोंबलाचे मासे आहेत ना ते गळतात, त्यामुळे चमचा नाही फिरवायचा. डायरेक्ट पातेलं जे आहे ते पकडमध्ये पकडायचं आणि फिरवायचं. तर अशा पद्धतीने ही रस्साभाजी, रस्साभाजी म्हणण्यापेक्षा बोंबीलचं आंबट किंवा बोंबलाचं तिखट हे आपण बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली तर अप्रतिम चव येते. ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्की टाकावी. वरून अशी कोथिंबीर टाकावी, कारण की कोथिंबीर आपण वाटणामध्ये घेतलेलीच आहे. आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.